मी याला म्हणालो मला गावचा सरपंच व्हायचा आहे, तर मला म्हणतंय तुला घरचा परपंच जमना आणि सरपंच व्हाय निघालाय. आबा, तू काय उभ्या आयुष्यात सरपंच होणार नाहीस.
काय खोटं बोललो मी आबा? अहो तुमची बायको रोज घरात हे नाही ते नाही म्हणून मारते तुम्हाला. अहो तुम्हाला घरचा परपंच जमना आणि तुम्ही सरपंच होणार होय?
गपले का?
आईला माझ्या पोरगीला डॉक्टरनं दिलेल्या तारखेच्या आधीच पोरगं झालं तर हे हर्षा मला म्हणतोय तुमच्या पोरगीनं लग्नाआधीच माती खाली असेल.
या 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 या.
माती खाल्ली असेल असं का म्हटलं मी?
मग
शेण खाल्लं असेल असं म्हटलं मी.
गप तुझ्या आईला तुझ्या.
या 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 या.
अरे लेका, या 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 ही काय काय समजलं तुला त्याचं?
कुछ नहीं, ऐसे ही पंच मारा.
हा हा, तुझ्या भावना समजल्या, बाजूला.
ये हर्षा मेरे चिकन के दुकान में रोज आता है और मुझे धमकी देके पॉकेट में चिकन ले जाता है.
धमकी कुठं देतोय मी तुम्हाला? मी फक्त एवढंच म्हणतो की तुमच्या सगळ्या लढतरी लफडी भाभीला सांगेन.
या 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 या.
आणि भाभी एकदा म्हणाले होत्या तुम्ही 30 सेकंदाच्या वर टिकत नाही म्हणून. हा?
अबे चुप. अहो माझी मुलगी प्रेझेंट आहे.
प्रेझेंट नाही हो, प्रेग्नेंट म्हणा.
हा हा प्रेग्नेंट. तर तिला बघून हे हर्षा मला म्हणतंय तुमच्या पोरगीनं फुटबॉल खेळलाय वाटतं.
अरे लेका हर्षा, तुला वेळोवेळी सांगत होतो गाईचं दूध पी, म्हणजे तुझे विचार बदलतील, बुद्धी चांगली होईल, पण ऐकलं नाहीस.
अहो तसं दुधाने जर फरक पडत असता तर गाईचं वासरू इंजिनियर झालं असतं.
हे हर्षा गावाच्या सगळ्या पोरांनी सांगतंय, ऍक्टर हर्षदला फॉलो करा, ऍक्टर हर्षदला फॉलो करा, असं सगळ्यांनी म्हणतंय.
हे बघा, सगळ्यांनी शांत व्हा. या हर्षाला गावाबाहेर काढायचं ठरलंय आणि तो परत गावात येणार नाही असं त्याच्याकडून या कागदावर लिहून घेतलंय. तू वाच रे.
हा सुनो सब. पाटील, आज संध्याकाळी मी तुमच्या परड्यात उसात 6 वाजता वाट पाहते. तुमची लवर सगुना.
अरे लेखा, तो कागद नव्ह, यो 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 कागद वाच रे.
पाटील, अगुना अगुना.
आईला लढतरी करा तुम्ही आणि गावाबाहेर हाकला मला.
ए लेका गप, ए तू वाच रे.
हा सुनो सब, मी या गावात परत येणार नाही. आलो तर मला पोलिसांच्या ताब्यात द्यावे. हर्षा.
हा उचला रे याला, टाका गावाबाहेर. ते नव ऐकलं का, गावात कोणतरी साध्वी बाई आल्या म्हणत्यात.
वय वय, सगळ्या गावात चर्चा आहे, सगळ्या गावातील लोक तिला भेटायला गेल्यात.
तर मर्दा भविष्य सांगणे, कुंडली काढणे, लग्न, प्रेम, भूत प्रेत, काळी जादूटोना, मंतरमूठ यावर मार्गदर्शन करते म्हणत्यात. जाऊन बघून येऊया का? चल चल जाऊया चल.
हम दिल दे चुके सनम, तेरे हो गए हैं हम, तेरी कसम तेरी कोंबड्यानं बांग दिली ग माझ्या कावला जागी आली ग. हो हा हा, तुम्हीच बाई. काय प्रकार, मोबाईल मध्ये असा हात करून व्हिडिओ करत होता की लय नाद करू नका, या मोगराला कोबरा हाय. लग्न झालंय का तुमचं? झालंय? तरी पण एवढं हसतायसा, नशीबवान हायसा.
या ज्या साध्वी मोगराबाई तुमच्या गावात आल्या आहेत त्यांच्याबद्दल मी तुम्हाला काय आणि कसं सांगू, कारण मी पण आताच त्यांच्याकडे कामाला लागलोय.
बर, मी कसा दिसतोय?
अरे कसा दिसतोय ना, कशी दिसतेस विचार. डिक्टो कॅटरीना.
होय काय, कॅटरीना खाडे. बर, मी ओळखत नाही ना हो मी हर्षा आहे ते.
अजिबात नाही.
हा, गल्लीतल्या बायकांनी साडी चांगली नेसली मला.
आणि मी ओळखत नाही ना.
आधी स्वतःची ओळख बनव. याची दोन्ही पोरं रोज म्हणतात, मम्मी हे आमच्यात पप्पा बनून राहिलेला माणूस कोण आहे?
मोठं पोरग हळूहळू ओळखायला लागलंय मला. हा, मला सांग, ही शाल तू अंगावर का टाकलीयस? पहिल्यांदा काढ.
नको, शाल काढल्यावर मोगराबाई बॉडी बिल्डर दिसतीय.
या साध्वी मोगराबाईकडं एक अदृश्य ताकद आहे. तुमच्या सर्व शंकांचं, प्रश्नांचं, संकटाचं समाधान करणार. करणार का नाही मोगराबाई?
होय मग, परवा एका कुत्र्याला पाठीत खाजवत होते, त्याचा पाय तिथपर्यंत पोचत नव्हता.
मग तुम्ही काय केलं?
मी स्वतः त्या कुत्र्याची पाठ खाजवली.
मग त्या कुत्र्याला तुम्हाला पैसे दिले का?
नाही, माझ्या पाठीत चावायला लागले की ते कुत्रं खाजवते. बर, तू जरा माझ्या पाठीत खाजव, साडीमुळे आग व्हायला लागली.
कुठे? इथं?
अजून खाली,
बघ,
अजून खाली,
बघ,
अजून खाली.
अरे लेका हर्षा, गाव संपला आता डोंगर लागलाय खाली. बर, मित्र या नात्याने एक मिठी मारायची होती बघ तुला.
हा मार की.
अनेक मारू?
हा मार रे मार.
अजून एक मारू काय?
चड्डी ओली करून घेतलीस मला मिठ्या मारून. बर, गावातली माणसं येणार इथं, ते यायच्या आधी मी बसून घेतो ध्यानाला. त्यांना कळलं नसलं पाहिजे हा हर्षा गावात आलाय ते. मला गावाबाहेर काढतात काय? आता दाखवतो एकेकाला माझा हिंगा. तो तयार राहा.
बर बर, तू बस ध्यानाला.
नमस्कार, मी भावी सरपंच मोगराबाई, आपणच का?
हा वय वय, मोगराबाई याच आहेत, या बसा तुम्ही.
ते बाई बोलत का नाहीत?
हँग ओव्हर आपलं ते ध्यानधारणा सुरू आहे.
काय
पायतान लावू का नाकाला हिच्या?
येईल का गप?
ए पिंट्या, दंडवत घाल.
कुठं घालू?
पाया पड बाईंच्या.
असू दे असू दे, बसा तुम्ही बसा.
नमस्कार, मी या गावचा सरपंच साध्वी मोगराबाई याच का?
या या या, भावी सरपंच आले, विद्यमान सरपंच पण आले, आता फक्त माजी सरपंच राहिलेत.
या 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 या.
ए गप बाई, या गावचा सरपंच या नात्याने मी तुमचं या गावात हार्दिक पांड्या करतो.
काय?
आपलं ते हार्दिक स्वागत करतो.
या बाईला मी परवा आंघोळ करताना बघितलंय.
ए, लाज नाही वाटत का एका स्त्रीला आंघोळ करताना पाहिला?
अहो म्हणजे आंघोळ मी करत होतो तेव्हा मी तुम्हाला बघितलंय.
हा असं होय.
पा पा पा
जेवायला होय, येतो येतो. हा
यायला पा पा पा
मी बी येऊ म्हणतोस, येतो की.
मायो पा पा पा
सगळ्यांनीच या म्हणते की रे.
यायला पा पा पा.
लेखा, बाईच्याकडे बघून अश्लील इशारे करतोस वय.
अहो तो म्हणतोय 10 रुपये द्या.
कुठले 10 रुपये? 10 रुपये असं नुसतं बोलून 10 दिवस आलं मला. बाईचं ध्यान आता संपलंय, तुम्ही बसून घ्या.
मी मोगराबाई आहे अंतर्यामी, जे फक्त असती माठ त्यांना द्यावी मी वाट. दक्षिणा रुपये 60, जिंदगी झाली जा भरभराट भरभराट.
ते नव, मोगराबाईच्या अचानक कसं काय अंगात येते?
तर काय तुम्हाला ती नोटीस पाठवते काय?
या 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 या.
अय कॅसी गोरा बाडा बैठ नीचे.
ते नव, तुम्ही कुठून आलायसा म्हणायचं?
ते आम्ही युगांडावरून आलो.
ते कुठं आलं?
ते दांडगाईवाडीच्या मागं आलं.
अंडगाईवाडी.
या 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 या.
ए बसा खाली.
बाईची महती काय सांगू तुम्हाला. बाई अंडरपॅन्ट सुद्धा इस्त्री करून घालतात. आपलं ते बाईनी आपल्या अदृश्य शक्तीनी अशी एक वस्तू तयार केली आहे की तुम्ही भिंतीच्या आरपार सुद्धा पाहू शकता.
ती आणि कोणती?
खिडकी.
बाई, जरा कानात एवढंच बोलायचं होतं.
<laughs> असं बोट केलंस की तुझं बालपण आठवतंय बघ. हे लहानपणी आंघोळ करत होत, याला माकडं चिडवत होती. अरे याला तर पुढच्या बाजूला शेपूट आहे. <laughs> बोल, काय म्हणतोस?
चीन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम.
बाई बाई, माझं लग्न ठरत नाही हो बाई, माझं लग्न ठरवून द्या, माझं लग्न ठरवून द्या हो बाई.
अरे मग असं असं मांड्या हलवून काही पत्रिका छापायला लागलास? सरळ बोल.
बाई, मी वयाच्या अशा टप्प्यावर आहे की कोणाला सिंगल आहे म्हणून सांगत नाही, तर अनमॅरिड आहे म्हणून सांगतोय. काय पण करून माझं लग्न ठरवून द्या.
लगता है नर को मादा की तलाश है.
हो.
अगं ते बोला, काय म्हणता?
बाई, मी सिंगल असल्याचं दुःख नाही हो, पण सुंदर मुलींचं छपरी बॉयफ्रेंड बघितलं की लय जळजळ होती हो, लय.
या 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 या.
अय गप.
शनीला ताण आहे, राहूला मान आहे, तुला तुझ्या दुःखांची जाण आहे. मला सांग, वडील काय करतात तुझे?
मुख्य पादक आहेत.
मुख्याध्यापक म्हण रे.
हा हा, मुख्याध्यापक.
हात दाखव तुझा.
हे घ्या.
खायचा नाही रे, धुवायचा.
मग हे घ्या.
अरे ही कुठली रेषा तुझ्या हातावर? कुणाच्याच हातावर नसते की रे.
अहो, ते उसाचा पाला कापलाय की रे.
ठीक आहे.
हे का केलं सा?
मंत्र म्हणला, जा तू, लवकरच तुझं लग्न होईल.
आणि नाही झालं तर?
मग रुईचं झाड बघून ठेव, जा.
या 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 या.
अय बैठ नीचे.
जा बस. आणि ऍक्टर हर्षदला फॉलो करायचं.
अजिबात नाही. त्या हर्षाला गावातून बाहेर काढले. एक वेळ पाकिस्तानच्या बाबर आझमला फॉलो करीन, पण त्या हर्षाला नाही.
आईला मेन रोडला अपमान केलास की माझा.
हा
आपलं ते त्या हर्षाचा अपमान केलास की मेन रोडला.
ए बिट्या इकडे, माझ्याकडे एक स्थळ आहे, पण मुलगी जरा सावळी आहे, चालेल ना मग?
जिप्पी आहे ना मग? मग झालं. आणि तुम्ही परवा एक पोरगी बघितली होती, तिचं काय झालं?
अरे ती दवाखान्यात ऍडमिट आहे.
कसं काय?
तुझा फोटो बघून.
बाई, माझं दुखणं जरा वेगळं आहे. खूप वर्ष झाली पोटात मुरडा पडून पातळ संडासना होते. खूप दवाखाने झाले, खूप औषधं झाली, पण पातळ संडास काय थांबत नाही.
किती पातळ संडास असतो तुमचा?
आता बघा, संडास एवढा पातळ असतो की तुम्ही चूळ भरू शकता. या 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 या. आदल्या दिवशी वेगवेगळे पदार्थ खाऊन सुद्धा दुसऱ्या दिवशी एकाच रंगाची ग्रेव्ही पडते बघा.
बस कर, समजलं तुमचं दुखणं. काय जेवते आता 3 दिवस? हा अंगारा घे.
कधी खायचा?
खायचा नाही, संडासला बसताना डोक्यावर ठेवून बसायचं. जा आता.
हा तर बाई,
या आबा या. आबा, तुमच्या मिशा किती काळ्या बोर आणि दात आहेत हो.
दात आहेत कारण नाकातली केस पण मिशीत मिसळल्यात. बाई, गेली बरीच वर्षे मी भावी सरपंच म्हणून मिरवतोय, पण आता मला खरोखरच या गावचा सरपंच व्हायचा आहे. काहीतरी मंत्र म्हणा, जादूटोना करा, काय वाटेल ते करा, पण मला सरपंच करा.
आणि सरपंच पदासाठी महिला आरक्षण लागलं तर?
आबा साडी नेसतील.
या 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 या.
ए तुमच्या आईचं फाटलं नवीन दाळकाण तुमच्या, बसा खाली.
ते काय नाही ओ मोगराबाई, मी पाटील, माजी सरपंच, आता पुन्हा विद्यमान सरपंच होणार. बघतोच दुसरं कसं कोण सरपंच होतोय ते.
जोपर्यंत आपण सरपंच आहे तोपर्यंत दुसऱ्यांनी भावी सरपंच माजी सरपंच म्हणूनच मिरवायचं. आपण काही पद सोडत नसतोय, कामच तसं आहे आपलं.
अरे तुम्ही दोघं पण सरपंच झालायसा, आता माझ्यासारख्या नवीन तरुणांना संधी द्या की.
आबा तुम्ही आणि तरुण, अहो ज्येष्ठ नागरिक म्हणून अर्ध तिकीट काढून सगळ्या जगभर फिरताय की.
ए जास्त बोलू नकोस, तुम्हा दोघांना पण पाडणार आहे.
मीच तुम्हा दोघांना पाडतो.
मीच तुम्हा दोघांना पाडतो.
का भांडू नका.
चेन्नई,
मुंबई,
RCB.
अरे माझ्या दरबारात कोणी भांडायचं नाही, खाली बसा सगळ्यांनी.
KKR.
बस खाली. Thank you Pintya, thank you.
बाई, तुम्ही खाली पडला सा म्हणून तुम्हाला उचललं की नाही मी? आता तुम्हीच माझ्याशी लग्न करा की.
बाळ, मी डोंगणावर पडली, डोक्यावर पडलेली नाही. बस.
हे मोगरा.
मोगरा म्हणायला मी काय तुझ्या मामाची पोरगी आहे? सरळ मोगराबाई म्हणायचं.
बरं बरं, कोबराबाई.
या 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 या, कोबरा बोल्या.
बैठ नीचे.
निर्व्यसनी हो हरामखोरा, माझ्यासारखं. माझ्या रक्तात तुला चहा पण मिळणार नाही.
हा,
असं अभिजित बिचकुले म्हणतो.
तेच मोगराबाई, तुम्हाला माहिती आहे मी तुमच्याकडे कशासाठी आलोय?
अपमान करून घ्यायला.
कोण बोललं रे? आईला पाजली 90 तुमच्या. बाई, मला दारू सोडायची आहे. या दारूमुळे माझा पादुपिंड खराब झालाय.
काय खराब झालं?
पादुपिंड.
पादुपिंड नाही रे, स्वादुपिंड असतंय ते.
आ, तेच माधुपिंड. तेवढी माझी दारू सोडवा. काहीतरी अंगारा बिंगारा द्या खायला, चकण्यासोबत खातो.
बाई तुला अंगारा देतील, पण तुला 500 रुपये राशी भरावी लागल.
मी गरीब आहे हो, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, फक्त शिवा देऊ शकतो.
ए दारुड्या, बस खाली, तुझा काय उपयोग नाही.
ए ए, तुम्हाला माहित नाही मी कोण आहे? अमिताभ बच्चन, आमिर खान, सलमान खान, शाहरुख खान यांना मी जवळून ओळखतो.
होय काय?
होय, फक्त त्यांना मी कोण आहे हे माहिती नाही.
या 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 या. ए दारुड्या, बस खाली.
आणि ऍक्टर हर्षदला फॉलो कर.
अजिबात नाही. त्या हर्षाच्या रील्स बघितल्या की मोबाईल कुठेतरी पुरून ठेवा वाटतो मला.
बाई, एक शंका विचारायची होती.
विचारा की.
बाई, गेली वर्षभर मी कामानिमित्त घराबाहेर होतो, तरी पण माझी बायको प्रेग्नेंट कशी काय झाली असेल?
ते तुमच्या बायकोला विचारा की.
विचारलं तरी बायको म्हणती तुम्ही स्वप्नात येत होता.
या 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 या.
अय बस खाली. बायको तुमची देवगणाची आहे.
म्हणजे अजय देवगणाची?
अहो, देवगणाची म्हणजे तिचा गण देव आहे. नका शंका घेऊ.
तुमच्या बायकोच्या पोटात तुमचंच उत्पन्न आहे.
तुमच्या बायकोच्या पोटात शक्ती कपूर असणार.
या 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 या.
अय, खाली बसा, जावा आशीर्वाद घ्या आणि बसा.
धन्यवाद बाई, धन्यवाद. आता जरा बरं वाटले.
बाई, मला मुलगा झालाय. माझ्या आणि बायकोच्या नावावरनं काहीतरी मुलग्याचं नाव सुचवा की.
बर, बायकोचं नाव काय?
राणी.
आणि तुझं नाव काय?
बंड्या.
राणी आणि बंड्या.
रांड्या, रांड्या नाव ठेवा.
अंड्या, अंड्या. अरे बसा खाली. तुझ्या मुलग्याचे नाव रानबंड्या. जा, आशीर्वाद आहे. आणि इंस्टाग्रामवर ऍक्टर हर्षदला फॉलो कर.
अहो बाई, सारखं त्या हर्षाचं नाव घेऊ नका, त्याला आम्ही गावातनं बाहेर काढलंय.
एक वेळ त्या अभिजित बिस्कुलेला फॉलो करीन, पण त्या हर्षाला करणार नाही.
ए ए इकडे जरा ती पहिली स्टेप परत करून दाखव.